ग्रामीण भागात रस्ते मंजूर होऊनही कामच होत नसल्याने रुग्णांना देखील नेताना खाटेवर बसून नेण्याची वेळ सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात पाहायला मिळत आहे. यापूर्वी दुर्गम भागातले असे व्हिडिओ सातत्याने पाहण्यात येत असताना आता करमाळ्यातही इतकी भीषण अवस्था सर्वसामान्य नागरिकांची होत आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
करमाळा तालुक्यातील खांबेवाडी येथील रस्त्याची अवस्था इतकी बिकट आहे की यातून बैलगाडी सुद्धा निम्म्यात अडकून पडते. या खांबेवाडी रस्त्यावर जिथे बैलगाडी देखील चालू शकत नाही, तिथे बाकीची वाहने जाणेही अवघड आहे. या परिस्थितीत या मार्गावरून शाळेला जाणारी मुले, गावातील ग्रामस्थ यांना अशा भीषण मार्गावरून दिव्य पार करीत हा रस्ता काढावा लागतोय. पुढे आलेल्या माहितीनुसार खांबेवाडी येथील केशव लवटे या तरुणाचा अपघात झाल्यावर त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यानंतर जेव्हा त्याला घराकडे आणत होते तेव्हा बैलगाडीही या भीषण रस्त्यावरील चिखलात फसली. अखेर परिसरातील ग्रामस्थांनी या रुग्णाला नेण्यासाठी लोखंडी कॉट आणून त्यावर त्याला बसवले आणि हा कॉट उचलत त्याला घरापर्यंत आणले. खरे तर या पाणंद मार्गाला शासनाची मंजुरी असून याला आमदार निधीतून 10 लाख रुपये मंजूर झाले आहेत. मात्र काही मंडळी हा मार्ग अडवत असल्याने या परिसरातील नागरिकांची अशी अवस्था बनली आहे.